नमस्कार स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री महालक्ष्मी देवीची व्रतकथा गुरुवारची मार्गशीर्ष व्रतकथा तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मी देवीची अनेक नावे आहेत व अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वाभोवती असलेल्या महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे व्यापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तिथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सूरजचंद्रिका राणी रूपाणी सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ आपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीचे कन्येचे नाव शांभाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी रहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीब गरीबांकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटा उपभोग करून घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप करून घेतले फटकी वस्त्रे आली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकीत टेकीत राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारीचे रोप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेलं तर त्या माझ्यावर रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरात्रीला मारहाण करे या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहू लागली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला बसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्याच राणी तराता महालातून बाहेर आली आणि फटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण गतू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिथे पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले ती म्हातारी म्हणजे साक्षात महालक्ष्मीच होती हे राणीला कळलेच नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या शांबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला नि कळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले तिची स्थिती सुधारली दासीपण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मीचे व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापान केले लवकरच शांबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजा वैभव मिळाले लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाचा चालू लागला पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे वैभव गेले ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती तिची स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती भद्रशवाला फार वाईट वाटे पण तो काय करणार एक एक दिवस चिंतेचा जात होता तसाच तो मावळतही होता एक दिवस भद्रशवाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांतीसाठी नदीच्या काठी बसला होता राणीची राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रश्रवाला ओळखले दासी दावत महालाकडे गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालालाही ते समजले श्यामबाला आणि महालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मान आणि सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रशवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रशवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रशवा घरी निघाला मुलीने धनाने भरलेला हांडा दिला आहे हे ऐकून सुरज चंद्रिकेला आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हांड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हांड्यात धन नव्हतेच होते ते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हांड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रशवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सूरजचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सूरजचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटण्याची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार सूरजचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली ते भा व्रताचे उद्यापन करत होती श्यामबाल्याला आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरजचंद्रिका परत आपल्या गावी आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसे भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कोणीच केले नाही राणीने एक प्रमाणे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताच तिने पूर्वीला बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने शांबालेला विचारले माहेराहून काय आणलंस शांबालेने बरोबर आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हांड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग शांबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी शांबालेनं कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ आणली मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला आळणी लागले मग शांबालेने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग शांबाला पतीला म्हणाली मालाधारालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कुणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने ओतूनही नित्यनियमाने श्री, श्री महालक्ष्मीचे व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण होईल महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सफळ संपूर्ण ओम महालक्ष्मे नम ओम शांती शांती शांती